आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.
वडूज तालुका खटाव जिल्हा सातारा येथे हुतात्मा परशुराम विद्यालयात हिंदी दिन उत्साहात साजरा. ग्रंथदिंडी व पुस्तक प्रदर्शन ठरलं आकर्षणाचं केंद्र. हुतात्मा परशुराम विद्यालयात हिंदी दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन करून झाली. कार्यक्रमाचे अध्यक्षपद ज्ञानदा डोंगरे या विद्यार्थिनींनी भूषवलं, तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आदिती तिडके व समृद्धी देवकुळे या विद्यार्थिनींनी करून विशेष परंपरा निर्माण केली. कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे विद्यालयात काढण्यात आलेली ग्रंथदिंडी आणि पुस्तक प्रदर्शन होय. या उपक्रमास विद्यार्थ्यांसह शिक्षक व पालकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. विद्यालयातील विद्यार्थ्यांनी हिंदी भाषेचं महत्त्व अधोरेखित करणारी भाषणे, कविता आणि निबंध सादर केले. हिंदी साहित्य व संस्कृतीचा प्रचार व प्रसार व्हावा, वाचनाची आवड वाढावी या हेतूनं शाळेच्या वाचनालयातील हिंदी साहित्य ग्रंथांचे प्रदर्शन भरवण्यात आले होते. तसेच विद्यार्थ्यांनी काढलेल्या ग्रंथदिंडीनं वातावरण भारावून गेलं होतं. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक सौ भिंगार दिवे यांनी केलं. याप्रसंगी ज्येष्ठ शिक्षिका सौ उज्ज्वला माने यांनी हिंदी भाषा राष्ट्रीय एकात्मतेचं प्रतीक आहे असं सांगितलं. अध्यक्षीय भाषणात ज्ञानदा डोंगरे या विद्यालयाच्या विद्यार्थिनींनी हिंदी भाषेचा वापर वाढवण्याचं आवाहन केलं. तर विद्यालयाचे प्राचार्य श्री SR Jadhav यांनी विद्यार्थ्यांच्या सहभागाचं कौतुक करून सर्व शिक्षकांना हिंदी दिनाच्या शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमावेळी पर्यवेक्षिका सौ भारती माने, पर्यवेक्षिका सौ स्मिता जोशी, हिंदी विषय शिक्षिका सौ पल्लवी माने, सौ स्मिता कुंभार व सर्व शिक्षक शिक्षिका उपस्थित होते. अक्षय जाधव सर यांचं विशेष सहकार्य लाभलं. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन ज्येष्ठ शिक्षक व विभाग प्रमुख श्री जालिंदर धुळप यांनी केला. प्रतिनिधी किरण लोखंडे.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.